कोण आहात रे सगळे? आवाजच नाही आला मला. पक्षी. पक्षी काय करतात? उडतात. आज प्रत्येक विद्यार्थी आमचे वेगवेगळे पक्षी झालेले आहेत आणि कोण नेमका कोणता पक्षी झाला ते आपण प्रत्यक्ष त्यांच्याकडून ऐकणार आहोत. शिवराज, शिवराज, आज तू कोण आहेस?
मी आहे बदक. माझा रंग पांढरा आहे. मी क्वॅ क्वॅ करतो. क्वॅ क्वॅ क्वॅ.
उभा राहून. शाबाश. खाली बसणाऱ्यांनी टाळ्या द्यायच्या त्यांना. आज आराध्या, तू कोण आहेस?
मी आहे घार. उंच आकाशात उडते.
अरे वा आराध्या, उंच आकाशात उडते घोर बनून. सलमान, तू आज कोण आहेस?
मी आज कावळा आहे.
कावळ्याचा?
कावळ्याचा रंग काला.
हा, कावळा कसा करतो मग?
काव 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 काव.
शाबाश. आरोही, श्रुती, तू आज कोण आहेस?
मी आहे घुबड. मी राहते झाडाच्या ढोलीत.
अरे वा, श्रुती आहे घुबड. शिवराज, तू आज कोण आहेस बाळा?
आज मी कबूतर आहे. कबूतर करते गुटू गुम गुटू गुम.
शिवराज आहे कबूतर. छान. वंश, तू कोण आहेस आज?
मी आज आहे गडूर.
गरुड आहे आमचा वंश. हा,
गडूर उंच आकाशात उडतो.
गरुड उंच आकाशात उडतो. उडा मग, उडा, चला पुढचे चला. देवराव, तू आज कोण आहेस?
मी आज पोपट आहे. पोपट पोपट. पोपटाचा रंग पोपटी.
हा,
पोपट मिठू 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 करतो.
छान. आज तू कोण आहेस?
मी आहे कोकिळा.
शाबाश.
मी कुहू कुहू गाते.
अरे वा, आमची कोकिळा किरण कुहू कुहू गात चालली बघा. कुहू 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 कुहू. चला आरोही, तू कोण आहेस?
मी आहे चिमणी.
चिमणी.
चिमणी चिव चिव करते.
चिमणी चिव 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 करते.
चिव
चला, पक्ष्यांनी उड्या मारायच्यात, उडायचंय. चला, आमचा आर्यन आज कोण आहे पाहूयात. आर्यन, तू कोण आहेस?
मी आज मोर आहे.
मोर आहे. मोर काय करतो मग ढग आल्यावर? पिसारा फुलवतो.
पिसारा फुलवतो.
चला मग, आणि पाऊस आला की नाचतो सुद्धा. चला छान उडा बरं पक्ष्यांनी सगळ्या. आता बघू आपण कोण कोणता पक्षी झाला होता. सांग शिवराज, तू कोणता पक्षी झाला?
बदक.
बदक. आराध्या, मोठ्याने.
घास.
घार, कावळा, घुबड, कबूतर, गरुड, पोपट, कोकिळा, चिमणी, मोर.
कावळा. मी आहे घुबड. बदक. गडूर. पोपट. कोकिळा. चिमणी. मोर.
शाबाश. यांच्या तीन टाळ्या वाजवायच्या. तुम्हाला कोणती टाळी घ्यायची आता?
बल्ले.
बल्ले बल्ले. 1 2.
भले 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 भले.
शाबाश किती द्यावे तुम्ही घ्या, तुम्ही त्यांना शाबाश म्हणा. हा छान.